दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जेतवन बुद्धविहार शांतीनगर आंधरवाडी हिंगोली येथे अखिल भारतीय बावीसाव्या धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या धम्म परिषदेचे अध्यक्ष म्हणून पूज्य भदंत धम्मसेवक महाथैरो मुळावा, धम्म परिषदेचे उद्घाटक पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथैरो पूर्णा, अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे संयोजक पूज्य भिक्खू पयारत्न थैरो, अध्यक्ष जेतवन बौद्ध प्रशिक्षण केंद्र आंधरवाडी हिंगोली, पूज्य भिक्खू प्राध्यापक डॉक्टर सत्यपाल महाथैरो औरंगाबाद, पूज्य भिक्खू पयाबोधी थैरो नांदेड, पत्रकार नंदकुमार कांबळे, पत्रकार प्रकाश इंगोले व समाजभूषण पुरस्कार प्राप्त मधुकरराव मांजरमकर यांची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
सम्यक संबुद्ध कहते हैं। जैसे सिद्धार्थ गौतम बुद्ध खुद मेहनत करके बुद्ध बने और लोगों के हित उपकार के लिए भी।
जुलै दोन हजार वीस रोजी झालं आणि संपूर्ण भिक्खू संघाने त्यांच्या निधनानंतर, त्यांच्या जाण्यानंतर ही हे कार्य, या परिसरातील हे धम्मपरिषदेचं कार्य पुढे नेण्याची जबाबदारी माझ्यावर सोपवली आणि दोन हजार वीस पासून आपण सातत्यानं त्यांच्या पश्चात या ठिकाणी ही धम्मपरिषद सातत्यानं चालू ठेवत आहोत. तेव्हा काश्यप भंतेजी यांचं कार्य आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यांनी पैसा पैसा जमा करून या परिसरामध्ये सहा प्लॉट घेतले आणि त्यांच्यावर आपण बुद्धविहार निर्माण केलं. अधोरेख असणारं ते बुद्धविहाराचं काम पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. मी माझ्यावरच म्हणत नाही, कारण आपण सोबत असणार ते आपल्या सोबताला सर्वांना करता येईल. आणि म्हणून भंतेजीचे राहिलेले अनेक काही स्वप्न आहेत ते आपण सर्वजण नक्की पूर्ण करूया.
जमेल तसं सातत्याने याचं पालन करायचं, जेणेकरून आपण आपल्या दुःखातून मुक्त होऊ. प्रत्येक मानव हा दुःखी आहे. बघा, भग-, भगवंतांनी सांगितलं आर्य सत्यामध्ये की दुःख हे आर्य सत्य आहे, दुःख हे आर्य सत्य आहे आणि प्रत्येक मानव हा दुःखी आहे, प्रत्येक मानव दुःखी आहे आणि प्रत्येक जण सुखाच्या शोधामध्ये आहे. प्रत्येकाला वाटतं की मी सुखी व्हावं, प्रत्येक जण सुखाच्या शोधामध्ये आहे, परंतु सुखाचा कोणाला मार्ग मिळत नाही. कोणी कशामध्ये सुख पाहिलं, कोणी कशामध्ये सुख पाहिलं, कोणाला वाटलं धन दौलतीमध्ये सुख असेल त्यांनी त्याच्यामध्ये सुख पाहिलं, कोणा कोणाला वाटलं चांगले घरदार बांधावे त्याच्यामध्ये सुख असेल, त्यांनी घरदार बांधले बघा, त्याच्यामध्ये सुख पाहिलं. काळ लोटला.
लोटल्याच्या नंतर पुन्हा दुःखी झाले, व्याकुळ झाले, कष्टी झाले, भयभीत झाले. बघा, खरं सुख बुद्धांनी सांगितलं, निब्बाणं परमो सुखं, निब्बाणाचं निर्वाणाचं परमश्रेष्ठ सुख आहे. आणि हे निब्बाणाचं निर्वाणाचं सुख तेव्हाच आपल्याला प्राप्त होतं जेव्हा आपण धम्मानुसार आचरण करू, धम्माला समजून घेऊ. म्हणून उपासक आणि उपासिकांनो, आपण श्रद्धेनं या ठिकाणी उपस्थित झाला आहात, धम्मदेशना श्रवण करण्यासाठी उपस्थित झाला आहात, तर श्रद्धायुक्त चित्ताने आपण धम्माला श्रवण करण्याचं काम करा, ग्रहण करण्याचं काम करा आणि त्याच्यानुसार आचरण करण्याचं काम करा. जेवढं आपल्याला हे जीवन लाभलेलं आहे, या जीवनामध्ये दान, शील, समाधी, प्रज्ञाशील समाधी हे तत्व समजून घेण्याचं काम करा आणि याच्यानुसार आचरण करण्याचं काम करा. भगवंतांनी सांगितलं, श्रद्धायुक्त चित्ताने आपण दान दिलं पाहिजे.